गेली बघ, हसू गेली, आली बघ.
काय केली ही आया काय केली?
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, तर ती म्हण, तर ती म्हण, उचल.
मस्त मस्त का नाही?
तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. आपल्या आग्राच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे सुकवला आहे आगर आणि चिंबोऱ्या अशाच दिसतात. तुम्हाला डेमो बघायचा आहे, या मागशी. ही बघ नंगी गती लागली बघ चिंबोरीची, दाखव. ही कमी नंगी लागली. ही Chimbora हल्ली असंच काय ना काय बसलेलं असतील. आता ये याच्यानं बसलेलं असेल बघा. गेला
अमावस्यात.
<laughs> अमावस्या आहे माझी, पौर्णिमा करायचा नाही तर तो. हाय हाय, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, कलियुग लागते काहीतरी. यो बघ कुर्ला आहे, यो बघ पहिलाच कुर्ला भेटला बघ पावटीन. अशा सगळे करा हल्ली यांना ना पावट्यांना Chimbora बसले असतील. बघू सध्या आता व्हिडिओला सुरुवात करू. आजली पटकन पळाली बघ, डायरेक्ट डायरेक्ट आत घुसली.
बघाय का
नाही या ना आत चिंबोरी. पहिला आपला टाकून घेतो धंदा, कारण जितारी आहेत ना मोठी मोठी आहेत, ती अशी पलालतान डायरेक्ट थांबतच नाही, डायरेक्ट पलालतान. जाल टाकतंय तरी ती चिंबोरी टांगली बघ, फक्त टाकते जाल. आता इथून आम्ही असा जाल का टाकलाय, कारण अखं इकडं म्हणजे या साईडला ना जितारी आहेत, तर जितारी उसाकली पाहिजे, पण ती इकडं वंडावर नाही गेली पाहिजे. वंडावर नाही जावासाठी जाल लावतून म्हणजे ती इथंच अडकतील ना, कमी पाणी हो. मग कमी पाणी असली का आपल्याला धरता पण येतील. आता पाक चांगला आहे की माणसा तो कधी येते ना कधी नाही. सध्या आसूशी ट्राय मारू आपण.
त्याला खपवताना रे ते अख्खं मासं.
बारीक जीव सगळा का त्या. आता मी सध्या शोधतो म्हणजे अशी जितारी बितारी कुठं बसलेली दिसते का. पाणी जास्त आहे अजून, पाणी कमी होईल तो मजा येईल. पाणी काढायचं काम चालू आहे.
इकडे तोंड आहे. ही बघा समोर जितारी बसली बघा.
तुझ्याकडे तोंड आहे.
ही बघा, माझ्याकडे तोंड आहे,
हा मग
माझ्याकडे तोंड आहे. आसू माझ्याकडेच मारायला लागल, अखरा आसू म्हणायला लागल. इकडे इकडे तू इकडे इकडे इकडे, मोठी आहे.
त्यांची आणशी फिरल ती
नाही पिराची मी हाणते तिला. तू अखरा आसू म्हण फक्त, मी कॅमेरा माझ्याकडे लावतोय. आसू इकडे इकडे इकडे.
फिरपायचं आहे यावं लागेल तुला, तुला यावं लागेल आणशी अकलाला.
हा मग मी त्यांगा येतोय, दणकी आहे.
हा म्हणजे
आम्ही आणला नाही पाग ना, आम्ही आणले आसू. पागवाला आला नाही आमचा अजून. तर आता तो हाय पीस मात्र डेंजर पीस आहे. थांबा मांडलीस.
हा घे.
ही बघा जेली बघा, आसू जेली आली बघ.
काय केली ती?
मग अगं जेली मग
पाठी आली, पाठी आली तुझं, तुझंच पाठी आहे.
आसूनशी फिरली.
बाई बाई
ही बघ, ही बघ, ही बसली. बाबा ती खड्ड नाही, खड्ड नाही, खड्ड नाही.
टाकलं. बाई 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 ती ती तुझ्याकडे ती ती ही आया काय केली?
नाही नाही आय राहिली नाही. अशी गवल ती. बघली ना कसा काम आहे जिताऱ्यांचा.
ये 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 बारकी आहे, ही बारकी आहे.
ती तरावली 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 बघ. अजय ती बाबा
आता तर मिळणारच नाही वाटतं.
आता तर खपली.
आता तर हे बाई बाई
ये ये आई
गेली परत
ती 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 चाली बघ, चाली बघ, चाली बघ. हा ही बाई बाई दिसते बघ, दिसते सफेद सफेद दिसते बघ. काय ही बाई बाई ही बाई ही बाई, तर आता ती म्हण, ती म्हण, उचल धर.
धरली बारकी
<laughs> कती कष्ट जत, कती कष्ट जतलं शेवटी.
1 किलो
येस फायनली गवली.
धर. अरे जितांचं पाय ना समज नाही.
<laughs> ही बघा कशी आहे काम 25. चलो पकडो. हा बिग साईज, बिग साईज. पाणी पक्का असला ना काही अशा त्रास देता ना मला.
अजून टाइम लागेल, भेटीन फक्त.
पाणी जास्त आहे ना, पाणी खपू दे, मग दाखवतून धरून दणादन. अजून थोडासा पाणी खाली जाऊ दे, मग बघू मजा आपण ये जिताऱ्यांची किती मेहनत जेवायला लागते ती. हे यान किरलं, जालीन किरलं मासं बघा किती किरलं झाली जालीन. हे बघ, चलो रे डोली निकलो.
झालं का
हे पुरलं.
पूर्ण पोराचा अंगठा.
चला आपला शोध सुरू आहे जिताऱ्यांचा. मस्त झाला तर टाकली ना पण काही टेन्शन नाही. मग आवरा बघताय कसा हालतय. पक्क्यात तुला बोललो आवाज दिला.
अरे बारीक आहे तुम्ही त्यांची पैसा पैसा होते किती मोठी आहे का तुला? आता एक पहिली योग घेऊया. आया चपटी दिसली अशी अर्धा किलोची असत. अरे बाय हा तयार होती, तयार होती ते आडवा पडला त्या गेली गेली बारकी होती तर
जिताऱ्या आहे ना सहजाची अशा भेटत नाही. थोडासा आमचा कष्ट जतान लय लय हाल करताना जितारे आमचं.
आता मेन आहे बघ. यो I I I लिहिलं दिसली.
ती पोती बघ, पोती बघ समोर, ही पोती बघ समोर.
हा हा तो कपडे दाखव फसाल नाही भेटणार.
पाच सहा मार ना डायरेक्ट, पाच मार डायरेक्ट.
आहे
आयस आहे, आयस आली.
तयार होती ती 83 83 ती. हा आज बसली ती
ए बया जाण तर खरं
पुढे बोलायला
नाही. आया जिटांजली असेल. आयस आहे, आयस आहे.
ही
ती ती तर खरं मा
गेली
ती बाई, ही बाई ये इकडं गाव खपली आवरे पाण्यावाली म्हणजे खपली.
गुंडललं आपल्याला.
मगाशी आपण उतरलो, आपल्याकडं पाग नव्हता. दोन जितारी फसवला, एक गवला. आता बघू जिताऱ्याची हिंमत आहे का यावाची. पाग आता आता काढून काम करायचं ना. अरे सगळं मोठे आया वंडाला नाही भेटायची. जेव्हा आपण वरती जाऊ ना वरती, आता वरती पाणी पाणी कमी झालंय, वरती वरती भेटतील.
दोघं जाल बघ कालचा
पळाली का?
नाही नाही तिथं काय आहे. आहे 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 कोणी तिथं.
पडली.
हा हे चाल चाल चाल
नाही जाऊ तू. हे बघ कडक.
घाट नाही दिसत. त्यांना दाखव, त्यांना दाखव. हा येत आहे नको जाऊ आता, तिथे जाऊ परत.
चला.
बस नाही, मस्त आहे. 1 किलोच्या. यस, भारी भारी, एक नंबर, एक नंबर.
त्यांची पुरा अकरा आली रे, म्हणून यावा अकरा मारला.
बरोबर मारलास पाक.
हे बघ.
एक नंबर, दिमाग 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 खतरनाक मारला. मला वाटलं गेली वर त्यांचीच रिटर्न
नाही, पुरे येत होती ना ते अकरा. डायरेक्ट अंगाने होती.
गेले. चल सलीमान चल.
इबघ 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 अय बघ.
masa आहे तो, masa आहे, masa आहे तो, masa आहे.
नाही.
मी बघला. तखून दाब, तखून दाब, तखून दाब, तिकडे दाब, दाब, तिकडे पाक दाब.
नाही आहे का बघ.
नावराला निघलेच ते.
नाही नाही, त्याची टाकणी बघ.
बघ, मस्त मस्त गण्या, एक नंबर.
चांगला हाय तर हाय.
माकी भारी भारी. मला वाटतं ऑपरेशन करायला लागेल. ए युवे काय नाही मासे.
masa आहे तो, masa आहे.
मला वाटतं ऑपरेशन करायला लागेल डोल्यांचा.
हा चल आता पारून जरासा भरला बा.
नाही पडला तो ऐसा पाक कैसा भारी तो.
तोंड पुण्य उघरी.
आता आहेत का
आता एक आम्ही फेरी मारली, एक फेरीमध्ये आम्हाला 3 भेटले आणि अजून फेरी मारतो, अजून भेटेन ते अजून दाखवीन.
ए नको दादा.
पहिले यात बघा कशी साईज आहे, कडक एकदम जबरदस्त.
हॅलो.
पोंग्या यो झे डांग्या, यो झे ढेंग्या, यो झे करप्या,
नाही डांग्यात आहे, गरज आहे आपल्याला. नको आपल्याला भी गए
यो झे पोंग्या.
भाई, इसमें डाल, अपने को जरूरत है मैं क्रैब की जरूरत है.
जरूरत आहे. ते का झारा उतर होतं का काय?
ती बघ काय जारा उचर होता काय तो चिंबोरी बाय.
यो झे कुर्ले
दोन्ही जारा उचर होतो.
झारा उचरला ते बघ, कुर्ली नाही. यो यो बघ कसं लागलं. माशांची साईज बघ.
हे बघ
आतका नाही मास पाव किलोचा एक.
तो बुरवला या
ओ my, मस्त आहेत. घे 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 घे.
चल
मक्षी भाऊ काय आहे ते खाऊ दे.
शेपटी खाली
चला तर काय, त्याला थोडा हिस्सा पाहिजे ना.
ही बघ.
हा तार पण ही पहिले लागलेली चिंबोरी खरपी गेला.
अरे पण चिंबोर नाही आली. याला खाऊन मोठा खाऊन चलाय.
हावरी कोण खाऊ शकतंय?
आवाज ऐकला आपला. ही शेपटी इकडे आहे.
खरपी होत आहे 100%.
आवरा फास खाला त्यानेच. masa
काय लागलं? हा ही बरं आहे.
हे बघ, बारीक बारीक पाऊस पडायला सुरुवात झाली.
काय बघ चिंबोरीच आहे. धू धू धू.
तिला एक पाय वाटतं कोणी.
हे बघ काय,
बाबा इकडे बघ, दोन टांगलं तीन टांगलं बघ. हे बघ तीन टांगलं बघ.
धू जरा, धू त्यांना अंग धू त्यांचा.
परल एक.
एक परू दे, ती परू दे बारकी. थांब पारू तिला, थांब पारू तिला आपण, पारू तिला आपण.
हे उकल कशी आहे ती, उकल कशी आहे ती.
थांब जा रे,
जंगट्यांची होती ती, जंगाट होतो.
मी टाकतो.
असं टाकताना लय बेकार चावता ना काही रे टांगता.
चावली चावली का हाईट नाही बोलू शकत. हसवणूक. हे बघ चिंबोरी आहे. येल्ले
हे बघ मासं बघ इथं. हे बघ, हे जितारी जितारी.
कडक जिताडे.
हे बघ दोन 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 दोन.
हे दोन हात, दोन हात, दोन हात, दोन हात, दोन हात मस्त जिताडे आहेत.
हे बघ तो खरबा.
हे खरबी बघ नाही,
हे बघ
खरबी बघ नाही आई बघ.
बाई, यो ये आयटम देख, कडक कडक ना जबरदस्त. तो एक जितारा काय masa आहे बघ कसलं मग.
नाही जिताडा masa आहे, masa आहे, masa आहे. डाल डाल बाई इसमें डाल.
खरबी आहे का खरबा आहे
पण तो चालन उभा आहे.
बघ.
या पाको पाको बाई
पिशवीच भरली आमची रे. हे बघा ना, एखादा जितारा पाहिजे. हे मास बघ, मास कसं लागलं बघ.
लागला असेल मासा मस्त लागला.
मासाची साईज वावरास आपला 4 बोटी आहे. मासं का बारकं लागतील त्याला.
थांब, तू माझीच 5 बोटानं चिकटवशील. ये जितारी
जितारा जितारा नॉन स्टॉप खिलाडी लागले.
हे बघ, ये जान दे, जान दे उसको.
ये
हे देख, हे देख जिताडा आहे.
जितारा मावल करते यान.
घे चला यांच्या माऊ चला तर कसं काय बघू आता एकाच चावली तर. येल्ले थांब थांब थांब, भर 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 पहिले.
साईज बघ मासांची.
हा ती माझी हा कुर्ली.
ही कुर्ली हा ये ओके म्हणा, ओके ठीक ओके फिक्स लिहून ठेवा, नाव टाकतो.
ये साला पदर पे भरा आहे.
ते बघ
हा आहे, चल वर
पदराव का काठीवर
तू वड, तू वड. हा पदरावर आहे, आवऱ्याचा पदर हो काय
मास साईज बघ कसं लागली ना, काम 25 हो गया.
काट्या.
आता आपला तो बोसका जे आपला गुतलाय ना जितारी मास चिंबोऱ्या, यो बघा गोंद
आलो बाबा, घ्या सर्व आता.
सर्व आता.
भाला पाहिजे.
तर बघा आता मावरा दाखवतो तुम्हाला, तर ती मावरा जवळ घे.
त्याला मग कशी बोलवलं मुत्ते जायचं आता यो काय झालं रे? तिथे ना ती चड्डी दाखव तुम्ही. दादा पण काय आवरी.
हे बघा मावरा, चिंबोऱ्या आणि मावरा कवटाच्या इथं ती
ती जाऊ दे, तिकडे जाऊ दे, चल. ना बारीक आहे ती. तोंडानेच घेतलं.
masa दिलाय बघ. अरे काय पण
खडबा मस्त आलाय.
पित्राणा चिंबोऱ्या हे बघ कसे आहे अँटी मॅडम. चला फक्त हे मावरा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बाय.